हिजे मी असं झिपऱ्या धरून आहे ना असं करन. हिला सांग नाही तर आता आता हिला सांग ना, तर मी तरी जाते घरच्या बाहेर, नाही तर हिला तरी हाकल.
हा, जा तिकडे जा ना, कुठं बिरा जा.
माझ्या हिला ठेवू नको.
करायचं नाही तर.
भांडण बिंडण नाही, जरी लाड झालाय, लोक मला सगळे तमाशा करून मला म्हणायला लागलेत ना.
बाळा आहेत ना लहान लहान.
मग हिला लाज वाटते का कसं माझ्या किलो लेकरं बसलेत?
हा, बस गप, चुप, जा घरी हो. बस लवकर. गप, चुप.
आली का? आली, ये ये ये. बरं झालं व्हिडिओ चालू केला का? मी पण व्हिडिओ चालू करते. हो, धर. हा.
काय चालेल ते दिवस तमाशा सांग ना मग.
हा, लय लाडत आलीस का तू? लोकांसमोर तमाशा करायला लागली का? हो का बहीण भावांना व्हिडिओ काढायला लागली. हा, व्हिडिओ बनवायला लागली. आता आले, त्याचे 10, 10:30 वाजायला लागलेत.
नीट सांगायला समजायला आले, मला दुखतंय, वरून बिरून बोलू नको. मी तुला नीट समजायला आले. तुझं काय चाललंय?
हा, लाज नसलेवानी तमाशा करायला लागले. हो का आली, आताच आली. हा, आणि म्हणून मी व्हिडिओ चालू केला. व्हिडिओ काढत आले म्हणजे लोकांना तमाशा दाखवायला. लाज लाज आहे का नाही थोडी काय?
बोल ना थोडं नीट बोल ना. माझे एक तर दुखतंय, माझे हात पण माझे गाळले. नीट बोल हा, बोल.
तुझं दुखतंय ना आमचं? हा, रात्रीचे 10 वाजता आल्या का तमाशा करायला?
बोल नीट.
आहे का हिला लाज थोडी? हा, लहान असून सुद्धा.
व्हिडिओ बघितली तुझी, तू नको बोललाय. मी तुझी व्हिडिओ बघितलेली आहे. तर काय काय आता म्हणलीस नाले कुत्रे, मी तुला नाले कुत्रे तरी कधी शिवी दिली का?
नाही नाही, मग 10 वाजता आधीच लोकांसमोर तमाशा करायला लागली, तुला लाज लाज वाटते का? लोक काय तमाशा बघायलाच असतात ना. लहानच ना, लहानासारखं राहावं ना. मोठ्या बहिणीने दिली चापट तरी सहन करावा ना.
बघायला आले, म्हणलं बघावा काय म्हणते काय नाही. तुझं लय चालले व्हिडिओ, मी तुझी व्हिडिओ पोस्ट
नाही, मी तुला व्हिडिओ पोस्ट केली का तर तू येशील आणि समजून सांगशील, तर तू व्हिडिओ चालू करून आलीस हा म्हणजे लोकांना दाखवायला.
मग दाखवायलाच लागणार ना. मी त्यांना सांगितलंय, त्यांना कळायला पाहिजे ना असं पण बहिणी असतात म्हणून.
अगं बाई, लोकांच्या बहिणी बघ, एकदा व्हिडिओ सर्च करून बघ.
नाही.
बहिणी बहिणी कशा असतात तर राहत्यात.
बघितल्यात मी. मी आता चांगलं सांगायला आले, कॅमेरा सुरू ठेवलाय. म्हणलं चांगलं जरी असलं आणि वाईट जरी असलं ती बोलली तरी पण मी व्हिडिओ काढणार आहे, म्हणून मी कॅमेरा सुरू करून आले. लोकांना पण कळायला पाहिजे ना.
आणि बरं, मी मोबाईल बघत होते, माझ्या मुलांनी हो का बहीण म्हणून टीव्ही लावली, माझ्या मुलं टीव्ही बघत होते. हो काय पण गप्पा बसली आताशी. हा, हिचा असं कालवा लाज वाटते का हिला की हो का लेकर कसं हो का गरीबाने बसलेत.
कसं आहे?
हा?
माझं दुखतंय माझं हे.
हे बघा, किविराने बसलेत लेकरं आणि ते येऊन तमाशा काय चालले काय चालले करायला लागले.
बोलू माझं ऐक, तू मला इथं बोललंस ना, म्हणजे नाही ते तुला दाखवते ते दाखव काय. मी तुझ्या संग चांगलं बोलायला आलते, पण तुझं काय राग आलेलं सुरू झालं.
अगं बाई, तू मोबाईल चालू व्हिडिओ चालू करून आली, हिला लाज वाटली नाही की ही ती एखादी गप सांगते, दार बीर बंद करून प्रेमाने बोलते, तू व्हिडिओ चालू करून आली.
पण उघडा आहे, दरवाजा पण उघडा आहे.
हा ना.
लोकांना पण कळू दे.
मला काय माहिती तू रात्रीचे 10, 10:30, 11 वाजता येशील म्हणून तमाशा करायला.
मी आता तुझी व्हिडिओ बघितली, मी झोपले होते, मी आता बघितलं, मी उठले तर माझं सगळं तोंड तुझं इथं जर आलं माझं.
मग मला बरं नाही ना, माझ्या सगळं तोंडातलं आलंय, माझं सगळं तोंड आतमधनं बहीण भावांना अक्क असं हे झाले, लाल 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 झालेलं आहे. मला पाण्याने सूट नाही झालं काय नाही तर.
काय ते बोल, मला लय फोनवर धमकी देत होतीस ना, तर त्यासाठीच मी आले. तू म्हणशील परत घाबरली म्हणून मी आले.
घाबरायचं नाही बाई, आपण राहतो आई बापापाशी, प्रेमाने राहायचं. कशा लोकांना तमाशा, लोकांना काय तमाशा बघायला पाहिजे. इथं आली हा आणि इथं येऊन तमाशा करायला लोकांना लेकर कसे माझे लोक दिसतंय बहीण भावांना, लोक कसे गरीबोनी बसलेत. हा, गरीबोनी बसलेत. हा, आणि हिचं इकडे आहे ना माझ्या मोबाईल ये बहीण इकडे. हा, इथं येऊन तमाशा करायला लागली आणि फोन व्हिडिओ चालू करून आली बहीण भावांनो. काही माझ्या आई सुद्धा आली, तिला सांगाय सांगितलं समजून, नुसतं तमाशा करायला लागली.
तू सांग.
हा. इकडे इकडे.
ते लाईटीने येऊ.
लाईट तर इथं ये समोर. हो, हिला इथं येऊन तमाशा करायला लागली. हिला हिला कळत नाही, लाज वाटत नाही? हिला लहान आहेस ना.
अगं, पण लहान मोठ्या दोघी जणी समजून घ्यायचं ना.
मला
अगं, व्हिडिओवर व्हिडिओवर पेस्ट पोस्ट करायला लागली.
मला किती काय काय बोलते ते करते, तरी पण मी ऐकून घेते.
हो का? व्हिडिओ चालू करून आली. व्हिडिओ तिने बंद करायची ना आणि यायचं ना, तर व्हिडिओ चालू करून आली.
सगळ्यांनी करतात उगाच.
अगं, मग हिला सांग ना समजून, हिला लाज नाही का वाटत?
चालू करून का आले? मला दुखतंय, मी आता उठून आले. मग हिचा व्हिडिओ बघितलं मी आता पण पोस्ट केली.
लेकरं हे बघायची
मग तेच ना, किविलोन लेकर बसले, तिला लाज वाटत नाही? सणासुदीचं किविलोन लेकर माझे बसले.
सणासुदीचं सगळं दिवाळी माझी खराब केली त्याचं, आणि तिकडे जाऊन काय म्हणते, मी सासूकडे गेले, तुझ्यामुळे गेले. मग कशाला आली इथं?
मग बरोबर आहे ना, तुझ्यामुळेच गेलं सासूकड, तू असले चालायला राडा रापाटा.
काय?
ऐकतं का?
मला बघून हसतील, मला बघून असं केलंय, तिला लाज वाटत नाही का थोडी? लहान आहे नाही हा? काय हे आहे का? हो का माझं लेकरू हो का घाबरायला लागलं बहीण भावानं, हो का कसं आईकडे गेलंय, हिला लाज वाटत नाही? हा, हो का कसं घाबरलंय.
बाबा, लाईट बंद करून ये.
आता या लेकराला कोण शिकवणार आहे का?
लाईट बंद करून ये.
ती मंदिरात लाईट बंद करून तिला. हा, हो का लेकरू माझं मोठं पोरग तिच्याकडे गेलंय घाबरून, हिला काही वाटत नाही. तर पोरग बसल्या, हो का इथं पोरगी बसली. हा, इथं थोडीशी लाज लाज वाटत नाही? इथं येऊन दादागिरी दाखवते, इथं येऊन तमाशा करते आणि चालू करून आली. आली तर आली आणि चालू करून आली आणि माझे की झिंजे उपटणार का नाही? आणि चालू केलं, बरं झालं. मी सहज होते आणि व्हिडिओ चालू करून दादा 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 करत माझ्या मुलाला आवाज येत आणि व्हिडिओ चालूच.
बरं, आता ठेवून द्या बस, लय झाल्या तुमच्या.
मग हिला सांग समजून, उगं नको तर तमाशा करू म्हणावा.
सांग लोकांसमोर तमाशा करत जाऊ.
तमाशा दाखवायचा उगाचच.
मला काय काय बोलली माझ्या मोती त्या सासरी म्हणते समय माझ्या सासरी गेली ज्यामुळं.
मग हिच्यामुळेच गेली ना सासरी. हिचंच लाडार ना, मला बघून हसते, ते करते जिपऱ्यावर ते थांब रे बाजूला हो. आ
झालं असं करत.
आ लहान लेकर हो का माव माव करू करू हे करते.
यांना चांगलं बोलते काय करत ते बोलते.
हा? लेकर माझे किलोनी हे करते आणि पोरग
तुझ्यामुळे मी सासरी गेले, तुला लाज आहे का? तू मोठी बहीण आहेस ना, थोडस तुला समजून घ्यायला काय होतंय?
अगं बाई, मग तुझ्या गेलं ना, तुझ्या मोज गेलं असं वाटत तुझ्या झिंजे उपटून हनवा. मला हसायला येत नाही, रडायला पण येतंय की ती नालायक बहीण तमाशा करू लागली, व्हिडिओ बनवायला लागली.
मला हसायला येत नाही. आता तू तसा तमाशा केलास ना ते तुला हसायला तुला ते
थांब रे, माझी सासू दी सगळे म्हणते की खरंच भांडण झाली तर खरंच इतकी नालायक ती आणि येऊन सब तमाशा केलाय हा.
मग तुला तमाशा केलास ना, तिकडे जाऊन तिकडनं फोन करते त्यांच्या समोर, मग ते कानावर
आता व्हिडिओ तमाशा करून लोकांना दाखवणारच का माझं? तू दाखवणारच का लोकांना? हा, लय माजली का बाई, कुत्रे, लय माजली का? लय माजली का?
काय तुमचं हे? अगं, काय कळतं का नाही तुम्हाला? काय आहे का नाही तुम्हाला कळत तरी?
नाही, लय लय माजली का लागली.
अगं, तू मोठी आहेस ना एवढी गोरी. तिला लहान आहे, तिला समजून घ्यायचं तिला. हा?
नको मारू.
उगा भांडण करत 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 निघा घराच्या बाहेर बरं.
नाही, हिला ए गपरे थांब, हिला सांगा तू समजून. हा, म्हणजे ही नुसतं लोकांसमोर तमाशा करायला लागली.
उगा
हा? वारी व्हिडिओ करायला हिला सांग, व्हिडिओ व्हिडिओ पाठ नको. मला नाव होतं ना माझे लोक गावाकडचे.
लोक हसतात ना, तमाशा बघतात.
तिला समजून सांगा, बहिणीचा असं म्हैस असं नाही तर करून व्हिडिओ तमाशा करायला लागली, लाज नसल्यावानी. तिला सांग, नाही तर आता तुम्ही घरच्या बाहेर निघते.
बस बस आता बस.
आणि हिला सांग, व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट करू नको. आता हिला दाखव, हे, हिचं दाखव, हिचं दाखव, दाखव झिपरे वाढलेलं म्हणजे लोकांना दिसून दे ना.
ए, काय
हा?
आणि इकडं हिजे मी असं झिपऱ्या धरून आहे ना असं करन. हिला सांग नाही आता आता हिला सांग ना, मी तरी जाते का बाहेर, नाही हिला तरी हाकल.
हा, जा तिकडे जा ना, कुठं बिरा जा.
माझ्या हिला ठेवू नको.
करायचं नाही तर.
भांडण बिंडण नाही, जरी लाड झालाय, लोक मला सगळे तमाशा करून मला म्हणायला लागलेत ना.
बाळं आहेत ना लहान लहान.
मग हिला लाज वाटते का कसं माझ्या किलो लेकर बसलेत.
हा, बस गप चुप जा घरी हो. बस लवकर. गप. चुप.
ब्लँक केला उल्लू
ओरडायला लागली उगाचच, बस. अगं, लहान आहे, तुला समजत नाही.
व्हायरल करून दे, हे करून दे तमाशा, हिला सांगते मी.
मी टाकणार व्हिडिओ, काय करायचं कर, चालतंय नाही.
गप. चुप.
ब्लँक.